मी विजयी झालो.
थांबा,
मृत्युंजय कर्ण मृत्युंजय
मला जिंकल्याशिवाय मान्यवर अजिंक्य कसे ठरू शकतील?
कर्ण मृत्युंजय कर्ण मृत्युंजय कर्ण मृत्युंजय कर्ण.
तू तू माझ्याशी लढणार?
केवळ लढणार नाही तर विजयी सुद्धा होऊन दाखवणार.
हा विट्टी दांडूचा खेळ नाही.
मी सुद्धा इथे विट्टी दांडूचा खेळ खेळण्यासाठी आलेलो नाहीये. तुम्हाला जिंकून दहा सुवर्ण मुद्रांचं पारितोषिक घेण्यासाठी आलोय.
नाहक मरशील.
मान्यवर, मला तुच्छ समजून बेसावध राहिलात तर तुमच्याच प्राणावर बेतेल.
बालक.
कर्ण, कर्ण नाव आहे माझं.
कर्णा, ज्याच्याकडं धैर्य, शौर्य, पराक्रम आणि बाहुबल असतं तोच युद्धात जय प्राप्त करू शकतो. जो आपले प्राणपणाला लावून प्रतिपक्षावर आक्रमण करतो तोच प्रतिपक्षाच्या मनात प्राणभय निर्माण करू शकतो.
असे हा प्रतापी बलविशाल याचे, नित्य ब्रीदवाही अथक झुंजण्याचे. दैव क्रूर ज्याचे सदा सत्व पाही, असा कर्ण नियतीला आव्हान दे. अस्त्रशस्त्राचा धनी घेई विपदा जिंकुनी, शूर हा योद्धारणी करुनी वर माथा, कर्णाची अमर गाथा.
मृत्युंजय
जयति जय मृत्युंजय.
प्रणाम युवराज. आपणास राजमातेने राजमहालात तात्काळ बोलवलंय.
कुंती, काहीही म्हणा, परंतु पांडवांना एकत्र पाहिलं ना की मनाला परम संतोष होतो.
प्रणाम माता.
लाडू.
हम्म, आशीर्वाद.
हा जगावेगळा आशीर्वाद तू का देते आहेस मालिनी?
कारण काल भीमाने कौरवांना पळता भुई थोडे केले ना, म्हणून. <laughs>
काय केलेस तू काल भीमसेना? बोलता येते ना तुला, की फक्त गदाच चालवता येते?
गदाच चालवली मी काल मातोश्री.
काल दुर्योधन आणि दुःशासन यांनी विनाकारणच नकुल सहदेवाला त्रास दिला, तर भीमसेनानी त्या दोघांच्याही डोक्याचं जलतरंग वाद्यात रूपांतर केलं माताश्री.
जलतरंग?
माताश्री, आम्हाला शिकवलंय की सात सूर असतात, पण प्रत्यक्षात शंभरापेक्षाही अधिक सूर आहेत. मी शंभर कौरवांच्या डोक्यात माझ्या गदेने प्रहार करीत जलतरंग वाजवला, तेव्हा शंभर कौरव शंभर सुरात ओरडले.
या सगळ्याला तुझी फूस आहे ना मालिनी? आणि युधिष्ठिर, तू ज्येष्ठ भ्राता ना तू? भीमाच्या वागण्यावर बंधनं घालता येत नाहीत तुला? दुर्योधन, दुःशासन आदी कौरव तुमचे भाऊच आहेत ना? युधिष्ठिर, भीम जर असाच अनिर्बंध वागत राहिला तर सारे हस्तिनापूर म्हणेल की कुंतीने पांडवांवर संस्कारच केले नाहीत.
माताश्री, आत्ता या क्षणी हे लाडू पण म्हणत असतील की आमच्यावर संस्कार कधी होणार?
मया जीतम मया जीतम मया. <laughs> मी जिंकलो, मी जिंकलो, मी जिंकलो, <laughs> मी जिंकलो, मी जिंकलो, <laughs> मी जिंकलो. दुर्योधना, मी जिंकलो. पण तुझं मुखमंडल एखाद्या पराभूत योद्ध्याप्रमाणे निस्तेज का?
मामाश्री, आज सुद्धा त्या खादाड भीमाने आम्हा सर्वांच्या डोक्यावर जलतरंग वाजवला. मामाश्री,
अरे दुर्योधना, तू तुझ्या शकुनी मामाचा लौकिक डागाळून टाकतोयस. अरे तुझं प्रत्येक पाऊल हस्तिनापूरच्या सिंहासनाच्या दिशेनं पडायला हवं, पण तू तर पावलं पावली माघारी येतोयस. <laughs> आचेराव, कौरव शंभर आणि पांडव पाच, तरीही तो भीम डोक्यावर मिरी वाटल्याप्रमाणे तुमच्या डोक्यावर जलतरंग वाजवतो आणि तुम्ही रंग उडालेल्या चेहऱ्यानं परत येता.
मग मी काय करू मामाश्री?
<laughs> काय करू? <laughs> भीमाला नदीत बुडवून टाक. <laughs> तू आणि हस्तिनापूरचं सिंहासन यामध्ये जी भीमसेन नावाची भिंत उभी आहे ती पाडून टाक कायमची. <laughs>
पण हे कसं शक्य आहे मामाश्री?
अरे त्याला लाडू खायला दे.
लाडू?
हा
मामाश्री, तुमची मती भ्रष्ट झाली आहे का? भीम माझा वैरी आहे आणि वैऱ्याला लाडू नाही विष खायला घालतात.
हा, मग लाडवामध्ये विष मिसळून ते विषारी लाडू भीमाला खायला दे. <laughs>
विषारी लाडू भीमाने खाल्ले की मी त्याला चिरविश्रांतीसाठी नदीच्या तळाला पोहोचवायची व्यवस्था करेन.
हा, जीतम मया, जीतम मया. <laughs>
युद्ध आता सुरू झालंय मामाश्री. विजयश्री मिळेपर्यंत हे युद्ध आता सुरूच राहील.
आई,
कोणाला विचारून तू गावाबाहेर द्वंद्वयुद्ध खेळायला गेला होतास? मी तुझ्याशी बोलते कर्णा. सत्यप्रसाद बाबांकडे शस्त्र चालवण्याचे चार धडे काय गिरवलेस? तू स्वतःला महान योद्धा समजायला लागलास? अरे आपल्यापेक्षा वयाने दुप्पट असलेल्या योद्ध्याशी तू दोन हात केलेस?
तुझी आई तुझ्या वाटेकडे डोळे लावून बसली असते, विसरला? तू आमचा प्राण आहेस, ठाऊक आहे ना तुला? केवळ दहा सुवर्ण मुद्रांसाठी तू आपले प्राण पणाला लावलेस.
दहा सुवर्ण मुद्रांसाठी नाही आई, एका याचकासाठी.
याचक?
आई, सत्यप्रसाद बाबांच्या उपस्थितीत मी लक्ष भेदनाचा सराव करीत होतो तेव्हा एक वृद्ध याचक आक्रोश करत तिथे आला.
सत्यप्रसाद, मला मदत कर. मला दहा सुवर्ण मुद्रांची आवश्यकता आहे. जर मी सावकाराला दहा सुवर्ण मुद्रा दिल्या तर माझी पत्नी, सून, नातवंड यांना तो मुक्त करेल. नाहीतर माझी पत्नी, विधवा सून, माझी नातवंड त्याच्या बंधनात राहून त्याच्याकडे मोलमजुरी करतील. माझ्यावर कृपा कर रे. सावकाराच्या जाचातून माझ्या कुटुंबाला सोडव रे. मला दहा सुवर्ण मुद्रा दे रे. सोडव रे, सोडव रे, माझ्या कुटुंबाला सोडव रे.
आणि म्हणूनच त्यांच्या नातवाच्या वयाच्या असलेल्या माझ्या पायावर त्यांनी डोकं ठेवलं. आज प्रथमच कोणीतरी माझ्याकडे याचना केली होती आणि मी त्याला विनमुख पाठवलं होतं. मला माझाच संताप येऊ लागला होता.
आज प्रथमच कुणीतरी माझे पाय अश्रूंनी धुतले होते, पण मी त्या माणसासाठी काहीही करू शकलो नव्हतो. आज प्रथमच कुणीतरी माझ्याकडे याचना केली होती आणि मी त्याला विनमुख पाठवलं होतं. मला माझाच संताप येऊ लागला होता. आज प्रथमच कुणीतरी माझे पाय अश्रूंनी धुतले होते, पण मी त्या माणसासाठी काहीही करू शकलो नव्हतो. लक्षभेदनावर माझं लक्ष लागत नव्हतं. तेव्हा सत्यप्रसाद बाबा मला म्हणाले,
सरावात लक्ष नाही तुझं कर्णा,
आता माझं लक्ष दहा सुवर्ण मुद्रा आहे बाबा,
अजून लहान आहेस तू.
पण तरीही काहीतरी महान करून दाखवण्याची उर्मी माझ्या मनात जागृत झाली आहे बाबा. बाबा, एक याचक आपल्या घराच्या उंबरठ्यावरून निराशा पदरात घेऊन जातो, यासारखी लांछनास्पद गोष्ट दुसरी नाही.
काय करावंसं वाटतं तुला?
मार्ग तुम्ही दाखवायचा आहे बाबा. गुरूंचे आशीर्वाद असतील तर अशक्य गोष्ट सुद्धा शक्य होते, असं माझी आई सांगते.
गावाबाहेरील मैदानात तलवारबाजीची स्पर्धा चाललेली आहे. अजिंक्य योद्ध्याला दहा सुवर्ण मुद्रांचं प्रथम पारितोषिक आहे. स्पर्धा जिंकलास तर दहा सुवर्ण मुद्रा मिळतील. शिवाय द्वंद्वयुद्धात तुझा कसही लागेल. तुझ्या धैर्य, शौर्य, पराक्रमाची, बाहुबलाची परीक्षाही होईल.
गुरुदेवांनी आशीर्वाद द्यावे.
आणि तू जिंकलास, अजिंक्य ठरलास.
त्या वृद्धाला दहा सुवर्ण मुद्रा दिल्यास?
आई, त्या वृद्धाला दहा सुवर्ण मुद्रा देताच तो ओक्साबोक्षी रडू लागला.
सत्यप्रसाद, आता मी सर्वांना ओरडून सांगेन, तुमच्यासाठी जगाचे सारे दरवाजे बंद झाले तरी चिंता करू नका. कर्णाचा दरवाजा ठोठवा, या कर्णाचा दरवाजा ठोठवा.
मृत्युंजय कर्ण, मृत्युंजय कर्ण, मृत्युंजय कर्ण, मृत्युंजय कर्ण, मृत्युंजय कर्ण, मृत्युंजय कर्ण, मृत्युंजय कर्ण,
आई, तात, तेव्हाच मी ठरवलं, जो कोणी माझ्यासमोर हात पसरेल त्याला रिक्त हस्ते जाऊ द्यायचंच नाही.
मृत्युंजय कर्ण,
आम्हाला आम्हाला तुझा अभिमान आहे कर्ण.
मृत्युंजय कर्ण.